जय शिवराय दादा जय शिवराय बोला तुम्ही जी मदत केली जे येणाऱ्यांसाठी हे तुम्ही जे आवाहन केलं जी, जी मदत झालेली आहे त्यामुळे तुमचा सा आभार मानण्यासाठी कॉल केलेला धन्यवाद धन्यवाद आम्ही पंढरपूर श्रीधर खापाली पंढरपूरहून ते आम्ही आलतो मुंबईला रात्री पण भरपूर सहकार्य झालेलं आहे तुम्ही आवाहन केल्यामुळे बरं बरं काय झालं नक्की आपलं झोपायची सोय जेवणाची सोय झालेली होती सोय तिथे मुंबईला मुंबईमध्ये आता ते थी ठिकाण मला पण कळणार नाही कारण मी पहिल्यांदा बरं इथे पण आम्हाला काय माहित नव्हतं तर लोकांनी आम्हाला म्हणजे तुम्ही आवाहन केल्याप्रमाणे आपल्या बांधवाने मुस्लिम बांधवाने आम्हाला आणून सोडले होते अरे वा पोस्ट रात्री पाहिली होती त्यामुळं म्हणलं तुमचं धन्यवाद करा धन्यवाद धन्यवाद साहेब धन्यवाद भेटूया भेटूयात येणार असेल तर फोन करा मला नाही हो आणि तुमची आम्ही पोस्ट पण मी सारख्या बघतोय ना तुमच्या तुमचं ते आपल्याला आवडतंय तुम्ही बोलल्याला हे सगळं धन्यवाद साहेब धन्यवाद धन्यवाद भेटूया शर ओके धन्यवाद धन्यवाद ओके